कधीकधी असं वाटतं की आपलं आयुष्य म्हणजे एकाच वेळी 100 टॅब्स उघडून ठेवलेला ब्राउझरसारखं झालंय.
अगदी.
एका टॅबमध्ये गिटार शिकायचंय, दुसऱ्यात नवीन भाषा, तिसऱ्यात शेअर मार्केटबद्दल वाचायचंय, चौथ्यात स्वतःचा ब्लॉग सुरू करायचाय.
आणि मग होतं काय की आपला प्रोसेसरच हँग होतो.
बरोबर. आणि कोणतीच गोष्ट धड होत नाही. मग अपराधीपणाची भावना येते.
आणि आपल्याला वाटतं की आपल्यातच काहीतरी कमी आहे. पण आज आपण ज्या स्रोत्यावर बोलणार आहोत, एका यूट्यूब निर्मात्याच्या अनुभवावर, तो सांगतो की ही समस्या वैयक्तिक नाही, तर खूपच म्हणजे सार्वत्रिक आहे. आजच्या जगात जिथे एकाच गोष्टीत मास्टर होण्याची अपेक्षा असते, तिथे आपली नैसर्गिक जिज्ञासा, म्हणजे अनेक गोष्टी शिकण्याची इच्छा आणि मर्यादित वेळ यांच्यात एक संघर्ष होतो.
बरोबर. तर आजचा आपला उद्देश हाच आहे की या संघर्षातून मार्ग काढून एक समतोल कसा साधायचा हे समजून घेणे.
हो.
या निर्मात्याच्या अनुभवातून आलेले काही व्यावहारिक मार्ग आपण पाहणार आहोत, जेणेकरून ही सगळी इच्छा ओझं वाटणार नाही.
चला तर मग.
चला तर या विषयाच्या मुळाशी जाऊया. निर्मात्याच्या मते या समस्येची सुरुवात होते शायनी ऑब्जेक्ट सिंड्रोमने. हे काय आहे नक्की?
शायनी ऑब्जेक्ट सिंड्रोम म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर कोणतीही नवीन चकचकीत गोष्ट दिसली की तिच्यामागे धावण्याची आपली प्रवृत्ती. आज आपल्याला वाटतं की पॉडकास्टिंग खूप भारी आहे, आपण ते सुरू करतो. 2 आठवड्यांनी कोणीतरी 3D प्रिंटिंगबद्दल सांगतं आणि आपल्याला वाटतं, वा, हे तर त्याहूनही भन्नाट आहे.
आणि मग आपण पॉडकास्टिंग सोडून तिकडे वळतो.
अगदी. या उड्या मारण्यात कोणतीच गोष्ट मुळापर्यंत पोचत नाही.
आणि म्हणूनच आपल्याकडे ती म्हण आहे, Jack of all trades, master of none. या निर्मात्याला ही म्हण अजिबात आवडत नाही. तो म्हणतो, प्रत्येक गोष्टीत मास्टर होण्याची गरजच काय आहे? एखाद्या गोष्टीत फक्त चांगलं असणंही पुरेसं असू शकतं, की नाही? पण अडचण ही आहे की या सिंड्रोममुळे आपण जॅक ऑफ ऑल ट्रेड्स पण बनू शकत नाही. आपण starter of all trades, finisher of none बनतो.
हा हा ही खूपच समर्पक व्याख्या आहे. आणि इथेच तो एक महत्वाचं पण थोडं कटू सत्य मांडतो.
काय?
तो म्हणतो, आपण एकाच वेळी सगळं काही करू शकत नाही हे मान्य करणं ही पहिली पायरी आहे. दिवसाचे 24 तास सगळ्यांसाठी सारखेच आहेत हे वास्तव स्वीकारल्याशिवाय आपण पुढे जाऊच शकत नाही.
मग यातून बाहेर पडण्याचा पहिला व्यावहारिक मार्ग कोणता? म्हणजे यादी तर प्रचंड मोठी आहे, सुरुवात कुठून करायची?
त्याने एक अतिशय सोपा 10 मिनिटांचा सराव सांगितलाय.
फक्त 10 मिनिटांचा?
हो. तो म्हणतो, एक कागद आणि पेन घ्या आणि मनात जे काही आहे, शिकायची कौशल्य, करायचे छंद, व्यवसायाच्या कल्पना.
अगदी साबण बनवण्यापासून ते रॉकेट सायन्सपर्यंत.
हो, अगदी सगळं काही त्या कागदावर उतरवा. कोणताही विचार न करता फक्त लिहा.
ठीक आहे. समजा ती यादी तयार झाली, त्यात 20-25 गोष्टी आहेत, मग काय? ते तर अजूनच भीतीदायक वाटेल.
नाही, कारण पुढची पायरी महत्वाची आहे.
आता शांतपणे बसून त्या यादीला महत्वानुसार क्रम द्या.
म्हणजे पदानुक्रम?
अगदी. स्वतःला विचारा, यापैकी कोणती गोष्ट आहे जिच्याशिवाय मी जगू शकत नाही? ती गोष्ट पहिल्या क्रमांकावर येईल. मग दुसरी, तिसरी, असं करत करत एक पदानुक्रम तयार करा.
आणि याचा उपयोग काय?
या प्रक्रियेमुळे काय होतं की आपल्याला एक बर्ड्स I view मिळतो. आपल्या डोक्यातल्या गोंधळाचं चित्र स्पष्ट दिसू लागतं. कोणत्या गोष्टी खऱ्या अर्थाने महत्वाच्या आहेत आणि कोणत्या फक्त तात्पुरत्या मोहापायी आलेल्या शायनी ऑब्जेक्ट्स आहेत हे वेगळं करता येतं.
हे प्राधान्यक्रमाची यादी उत्तम आहे, पण माझ्यासारख्या अनेकांना प्रश्न पडेल की यादी तर बनवली, पण या सगळ्यासाठी वेळ कुठून आणायचा?
बरोबर, तो प्रश्न येतोच. दिवस तर 24 तासांचाच असतो. आणि इथेच दुसरी पायरी येते, वेळेचं नियोजन. आता टाइम मॅनेजमेंट हा शब्द ऐकला की अनेकांच्या डोळ्यासमोर ते हसल ब्रो किंवा सकाळी 4 वाजता उठणारे सेल्फ हेल्प गुरु येतात.
हो, मलाही तसंच वाटतं.
या निर्मात्यालाही सुरुवातीला तसंच वाटायचं. त्याला हा सगळा प्रकार खूप बोगस वाटायचा.
पण मग त्याचं मत कसं बदललं?
जेव्हा त्याने खरोखरच गुगल कॅलेंडर वापरून आपल्या आठवड्याचं नियोजन करायला सुरुवात केली, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की हे 24/7 काम करण्याबद्दल नाहीये, तर आपला वेळ हेतुपुरस्सर म्हणजे विथ इंटेन्शन वापरण्याबद्दल आहे.
म्हणजे काय केलं त्यांनी नक्की?
त्याने आपल्या पदानुक्रमातील पहिल्या 2-3 गोष्टींना, जसं की व्हिडिओ बनवणे आणि लिखाण, कॅलेंडरमध्ये सर्वात जास्त वेळ दिला. आणि हे त्याने इतकं गांभीर्याने घेतलं की कॉलेजच्या कामापेक्षाही या गोष्टींना प्राधान्य दिलं.
पण हे धाडसाचं नाही का, कॉलेजच्या कामापेक्षा स्वतःच्या छंदांना महत्त्व देणं?
हो, आणि हेच अधोरेखित करतो की वेळेचा खेळ हा एक झिरो सम गेम आहे.
Zero sum game.
म्हणजे जर तुम्ही एका गोष्टीसाठी एक तास दिला तर तो तास दुसऱ्या कुठल्यातरी गोष्टीतून कमी होणारच, काहीतरी त्याग करावाच लागतो.
खरंय.
त्याचा निर्णय प्रत्येकासाठी योग्य असेलच असं नाही, पण मुद्दा हा आहे की निर्णय जाणीवपूर्वक घ्यावा लागतो. आपला वेळ कुठे जातोय हे न कळण्याऐवजी आपण ठरवून तो कुठे गुंतवत आहोत हे महत्वाचं आहे.
ठीक आहे, म्हणजे मुख्य ध्येयांसाठी वेळ ब्लॉक केला. पण मग त्या यादीतल्या खालच्या गोष्टींचं काय, ज्या आवडतात पण तितक्या महत्वाच्या नाहीत? त्या सोडून द्यायच्या का?
नाही, अजिबात नाही. मग याचंच उत्तम उदाहरण म्हणजे त्याचं व्हायोलिन वाजवणं, बरोबर?
अगदी. हे उदाहरण खूप महत्वाचं आहे. तो 2019 पासून व्हायोलिन वाजवत आहे, पण तो स्वतःच कबूल करतो की तो काय त्यातला व्हर्च्युओझो किंवा मोठा कलाकार नाही. तो आठवड्यातून फक्त 4 वेळा अर्धा तास सराव करतो. फक्त अर्धा तास. मग अनेकांना वाटेल की उपयोग काय, एवढ्या कमी सरावाने तर मास्टर कधीच होता येणार नाही.
आणि इथेच तो एका महत्वाच्या मानसिक बदलावर बोट ठेवतो. प्रत्येक छंदात मास्टर होण्याची गरज नसते.
काही गोष्टी फक्त प्रक्रियेच्या आनंदासाठी असतात. याला लो स्टेक्स हॉबी म्हणता येईल. त्याला माहीत आहे की अधिक चांगलं व्हायोलिन वाजवण्यासाठी त्याला दुप्पट वेळ आणि कदाचित शिक्षकही लागेल.
पण सध्या तो ते करणार नाहीये.
नाही, कारण त्याची मुख्य ध्येय वेगळी आहेत. तरीही दिवसातला तो अर्धा तास त्याला संगीताच्या एका वेगळ्या जगात घेऊन जातो. त्याच्या कौशल्यात हळूहळू का होईना पण सुधारणा होते.
आणि मुख्य कामावरचा ताण कमी होतो.
बरोबर. निर्मात्याच्या मते हाच तो शक्तिशाली समतोल आहे.
ही कल्पनाच खूप दिलासा देणारी आहे की प्रत्येक गोष्ट 100% देऊनच केली पाहिजे असं नाही. पण तरीही यादीतल्या काही गोष्टी अशा असू शकतात ज्यांना जास्त वेळ लागेल आणि सध्या ते शक्य नाही. त्यांचं काय करायचं? ढकलणे, डेफर करणे.
हो, आयुष्य खूप मोठं आहे आणि सगळं काही आत्ताच करण्याची गरज नाही. हा विचारच आपल्या मनावरचा खूप मोठा ताण कमी करतो.
म्हणजे छंद सोडून देणं नाही, तर त्यांना फक्त पार्क करणं.
अगदी. याचा अर्थ असा होत नाही की आपण हार मानली. याचा अर्थ होतो की आपण आपल्या आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांसाठी त्या गोष्टी राखून ठेवत आहोत. तो म्हणतो, स्वतःचं व्यक्तिमत्व घडवणे हा एक आयुष्यभराचा खेळ आहे. त्यामुळे कधीतरी स्वतःला विचारा, मी भविष्यासाठी काय पुढे ढकलू शकतो?
जसं की फ्रेंच भाषा शिकणं किंवा फर्निचर बनवणं हे 5-10 वर्षांनंतरच्या आयुष्यासाठी अधिक योग्य असेल. या स्रोतामधली एक कल्पना मला खूपच विलक्षण वाटली. शून्य अतिरिक्त वेळेत कौशल्य शिकणे. हे ऐकायला अशक्य वाटतं.
हो, पण ते शक्य आहे.
म्हणजे काय नक्की?
ही एक अतिशय हुशार युक्ती आहे. याचा अर्थ आहे, आपली जी दैनंदिन कामं आहेत, जी आपल्याला करावीच लागतात, त्यांनाच कौशल्य विकासाच्या संधींमध्ये रूपांतरित करणे.
अरे वा!
हे समजून घेण्यासाठी त्याच्या कॉलेजमधल्या स्वयंपाकाचं उदाहरण उत्तम आहे.
हो, ती कथा सांगा.
कॉलेजच्या पहिल्या वर्षी त्याला स्वतःचा स्वयंपाक स्वतः करावा लागत होता. आता त्याच्यासमोर दोन पर्याय होते. एक तर रोज कसाबसं पोट भरण्यासाठी काहीतरी बेचव बनवणं.
किंवा या संधीचा उपयोग करून चांगलं जेवण बनवायला शिकणं.
अगदी बरोबर. त्याने दुसरा पर्याय निवडला. त्याने यूट्यूबवर स्वयंपाकाच्या योग्य पद्धतींचे व्हिडिओज पाहिले, चांगल्या रेसिपीज शोधल्या, चाकू कसा वापरायचा हे शिकला, पदार्थांचं मिश्रण कसं करायचं हे समजून घेतलं.
म्हणजे जेवण तर त्याला बनवावंच लागणार होतं, पण त्याने त्या बंधनाला, त्या ऑब्लिगेशनला एका संधीत बदललं.
करेक्ट. आणि यातून त्याला आयुष्यभर उपयोगी पडणारे एक कौशल्य मिळालं, तेही इतर आवड निवडींसाठीचा वेळ खर्च न करता.
हीच युक्ती आपण अनेक ठिकाणी वापरू शकतो.
हो, नक्कीच. शाळेत किंवा कॉलेजमध्ये निबंध लिहायचा असेल तर तो एक कंटाळवाणा विषय म्हणून न पाहता आपलं लिखाण सुधारण्याची संधी म्हणून पाहता येतं.
कामाच्या ठिकाणी टीम सांभाळायची असेल तर नेतृत्व गुण विकसित करता येतात.
अगदी. किंवा रोज सकाळी कॉफी बनवताना सुद्धा एक नवीन पद्धत शिकून ती परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करता येतो. शक्यता अनंत आहेत.
हे सगळं ऐकून खूप छान वाटतंय. प्राधान्यक्रम ठरवा, नियोजन करा, काही गोष्टी पुढे ढकला, पण तरीही एक मानसिक अडथळा राहतोच. आपण सुरुवातीला शायनी ऑब्जेक्ट सिंड्रोमबद्दल बोललो. याच्या मुळाशी काय आहे?
याचं मूळ आहे सोशल मीडिया.
निर्मात्याचा अनुभव सांगतो की जेव्हा तो यूट्यूब शॉर्ट्स किंवा इंस्टाग्राम रील्स पाहतो, तेव्हा त्याला स्वतःबद्दल कमीपणा वाटू लागतो.
<laughs> हे अगदी खरं आहे. तो उदाहरण देतो की साबण बनवण्याचा एखादा व्हिडिओ पाहिला की वाटतं, वाह, हे किती छान आहे, मलाही हे करायला हवं.
हो ना.
छोट्याशा लाकडाच्या तुकड्यापासून एक अप्रतिम जहाज बनवत होतं.
बापरे!
तो व्हिडिओ पाहून मला माझ्या घरातल्या जुन्या टेबलकडे पाहून लाज वाटली.
आणि इथेच खरी अडचण आहे. फक्त 10 मिनिटात आपण 50 वेगवेगळ्या कलांमध्ये लोकांनी वर्षानुवर्षे केलेल्या मेहनतीचं फळ पाहतो.
त्यामागचा संघर्ष, सराव, निराशा काहीच दिसत नाही.
काहीच नाही. फक्त अंतिम सुंदर उत्पादन दिसतं आणि आपल्या मनात एकच विचार येतो, मी पुरेसं काहीच करत नाहीये.
हां, एक कधी न जिंकता येणारा तुलनेचा खेळ आहे.
अगदी.
मग यावर उपाय काय? सोशल मीडिया वापरणं बंद करायचं का?
ते व्यावहारिक नाही. उपाय आहे दृष्टिकोन बदलण्याचा. इतरांच्या यशाकडे मत्सर म्हणून न पाहता प्रेरणा म्हणून पाहणे. त्यांची कौशल्य पाहून निराश होण्याऐवजी आपल्या प्राधान्यक्रमाच्या यादीकडे परत जाणे आणि आपल्या कौशल्यांवर अधिक लक्ष केंद्रित करणे. आपल्याला काय करायचे हे स्पष्ट असेल तर बाहेरचा गोंधळ कमी त्रास देतो.
ठीक आहे. समजा आपण हे सगळे मानसिक अडथळे पार केले. आपण एक नवीन छंद निवडला आणि त्यावर काम करायला सुरुवात केली. तरीही अनेक जण मध्येच सोडून का देतात? इथेच तो शेवटचा आणि कदाचित सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो.
शिकण्याचा भावनिक प्रवास.
हो, तो आलेख.
हो, हा आलेख. हा ॲलेक्स होर्मोझी नावाच्या एका प्रसिद्ध उद्योजकाच्या मॉडेलवर आधारित आहे आणि तो प्रत्येक नवीन गोष्ट शिकताना लागू होतो. याचे पाच टप्पे आहेत.
चला, हे टप्पे एका उदाहरणातून समजून घेऊया. समजा मला गिटार शिकायचा आहे. पहिला टप्पा कोणता असेल?
पहिला टप्पा आहे अशिक्षित आशावाद, अनइन्फॉर्म्ड ऑप्टिमिझम. म्हणजे आपण नवीन गिटार आणतो आणि आपल्याला वाटतं की एका महिन्यात मी रॉकस्टार बनणार.
सगळं खूप सोपं, मजेदार आणि उत्साहाने भरलेलं वाटतं.
बरोबर.
आणि मग येतो दुसरा टप्पा, जेव्हा बोटं दुखायला लागतात आणि कळतं की कॉर्ड्स धड वाजतच नाहीयेत.
अगदी बरोबर. तो आहे दुसरा टप्पा, शिक्षित निराशावाद, इन्फॉर्म्ड पेसिमिझम. इथे आपल्याला वास्तवाची जाणीव होते. कळतं की हे वाटतं तितकं सोपं नाही.
आणि यात खूप मेहनत लागणार आहे.
हो, सुरुवातीचा उत्साह ओसरू लागतो आणि इथूनच आपण सर्वात धोकादायक टप्प्यात प्रवेश करतो, तिसरा टप्पा.
नैराश्याची दरी, व्हॅली ऑफ डिस्पेअर.
हो, हे नावच खूप काही सांगून जाते. या टप्प्यात आपल्याला फक्त नकारात्मक गोष्टी दिसतात.
प्रगती थांबल्यासारखी वाटते.
हो, वाटतं की आपल्यातच काहीतरी कमी आहे, आपण हे कधीच शिकू शकणार नाही आणि बहुतेक लोक याच टप्प्यावर हार मानतात.
आणि त्यांचे गिटार अडगळीच्या खोलीत जातात.
आणि ते दुसऱ्या शायनी ऑब्जेक्टच्या मागे लागतात.
पण जर आपण ही दरी पार केली तर काय होतं?
तर आपण चौथ्या टप्प्यात पोहोचतो, शिक्षित आशावाद, इन्फॉर्म्ड ऑप्टिमिझम. इथे आपले प्रयत्न फळाला येऊ लागतात, कॉर्ड्स थोडे थोडे वाजू लागतात.
एखादं सोपं गाणं वाजवता येतं, आत्मविश्वास परत येतो.
अगदी. आणि आपल्याला दिसू लागतं की मेहनतीतून यश मिळतंय.
आणि शेवटी येतो पाचवा टप्पा, यश, अचीवमेंट, जेव्हा आपण ते कौशल्य खऱ्या अर्थाने आत्मसात करतो.
म्हणजे हा प्रवास समजून घेणं महत्वाचं आहे, कारण जेव्हा आपण त्या नैराश्याच्या दरीत असतो, तेव्हा हे माहीत असणं की हा प्रवासाचा एक नैसर्गिक भाग आहे
आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे.
हेच आपल्याला पुढे जाण्याची प्रेरणा देतं.
नेमका हाच मुद्दा आहे. ती दरी म्हणजे अपयश नाही, तर प्रगतीचाच एक अविभाज्य भाग आहे. हे समजलं की हार मानण्याची शक्यता खूप कमी होते.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय? मला वाटतं तो एका शब्दात आहे, हेतुपुरस्सरता, इंटेन्शनॅलिटी. आपण आंधळेपणाने प्रत्येक नव्या गोष्टीमध्ये धावण्याऐवजी आपला वेळ आणि ऊर्जा कुठे, कशी आणि किती गुंतवायची हे जाणीवपूर्वक ठरवणं.
हीच खरी शक्ती आहे. हे स्वतःच्या आयुष्याचा लगाम आपल्या हातात घेण्यासारखं आहे.
आपण ज्या मुख्य मानसिक बदलांबद्दल बोललो ते कोणते होते?
आणि पहिलं म्हणजे सगळं काही करण्याचा हट्ट सोडणे. दुसरं, प्रत्येक गोष्टीत मास्टर होण्याचा अट्टाहास न ठेवता प्रक्रियेचा आनंद घेणे.
तिसरा, आपल्या दैनंदिन कामांकडेच संधी म्हणून पाहणे.
आणि चौथं, शिकण्याच्या प्रक्रियेतील भावनिक चढउतार हे स्वाभाविक आहेत हे स्वीकारणे.
आणि नेहमीप्रमाणे श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक शेवटचा प्रश्न. या स्रोतामध्ये दैनंदिन बंधनांना म्हणजे ऑब्लिगेशन्सना कौशल्यांमध्ये बदलण्यावर भर दिला आहे.
हो.
पण आपण याचा उलटा विचार करू शकतो का? म्हणजे आपले सध्याचे कोणते मजेचे छंद आता केवळ सवयीमुळे किंवा इतरांना दाखवण्यासाठी एक बंधन बनत चालले आहेत आणि आयुष्यातल्या कोणत्या खऱ्याखुऱ्या बंधनांना आपण थोड्या सर्जनशीलतेने खरोखरच मजेचं स्वरूप देऊ शकतो?